नमस्कार, महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात महाराष्ट्र बुलेटिन न्यूज.
बेघर नागरिकांसाठी या पार्टीचा विजयी महामेळावा. पुणे जिल्ह्यातील चाकण येथे भारतीय परिवर्तन सेना अर्थात भापसे पक्षप्रमुख माननीय दीपक ताटे यांनी चाकण येथील मीरा मंगल कार्यालय येथे गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा असे आवाहन माननीय दीपक भाऊ ताटे यांनी केले. यावेळी बेघर कुटुंबातील लोकांच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यावर तोडगा काढण्याचे काम माननीय दीपक ताटे हे करतील. त्याआधी माननीय दीपक ताटे यांनी धाराशिव येथील समृद्ध जीवन ही विमा कंपनीतील अडकलेले लोकांचे पैसे मिळवून दिले होते. असे बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले भापसे प्रमुख दीपक ताटे हे आहेत. पुणे जिल्ह्यातील चाकण या गावी त्यांची विशाल सभा होणार आहे. या सभेत जनतेची कामे मार्गी लावण्यासाठी भारतभर भापसे या पक्षाचे काम चालू आहे. या सभेला हजारोंच्या संख्येने लोकांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले गेले आहे. प्रतिनिधी अशोक टिळेकर, महाराष्ट्र बुलेटिन न्यूजसाठी.
नमस्कार. आज भापसे पार्टीच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील 5000 बेघर लोकांना मौजे चांदूस, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील सरकारी जमीन गट नंबर 591, 474 आणि 142 या सरकारी जमिनीवर पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील बेघर लोकांना राहण्यासाठी जागा अथवा घर देण्यात यावं या अनुषंगानं भापसे पार्टीच्या माध्यमातून गेली 12 वर्षापासून आंदोलन हे सुरू आहे. या आंदोलनाच्या अनुषंगाने आज रोजीची वस्तुस्थिती पाहता खरं तर दिनांक 14/9/2022 रोजी भापसे पार्टीच्या बँक खात्यातून डीडीद्वारे अति अति तातडीची लाखो रुपये मोजणी फी सदर सरकारी जमीन मोजणी करण्यासाठीच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन व खेड तालुका प्रशासनाच्या आदेशाने शासनास भरण्यात आलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून दिनांक 19/9/2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी पुणे या कार्यालयामध्ये 5000 बेघर लोकांपैकी 1127 बेघर लोकांचे अबकड प्रपत्र माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या कार्यालयाकडे आम्ही हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये 19/9/2024 रोजी त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि मग सदर बेघर लोकांचे अबकड प्रपत्र दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या कार्यालयाकडे आम्ही गेल्याच्या नंतर माननीय जिल्हाधिकारी, RDC madam, उपजिल्हाधिकारी यांनी आम्हाला त्या ठिकाणी शिष्टमंडळासह भेट दिली आणि सदर अबकड प्रपत्र हे तहसील कार्यालय खेड या कार्यालयामध्ये दाखल करण्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी आम्हाला आदेश दिला. सदर आदेशाच्या अनुषंगाने आम्ही तहसील कार्यालय खेड या कार्यालयामध्ये तहसील कार्यालय खेड या कार्यालयाकडे आम्ही अबकड प्रपत्र दिनांक 23/9/2024 रोजी दाखल केले. आणि खरं म्हणजे या ठिकाणी बेघर लोकांना हक्काची घर जागा देण्याच्या अनुषंगाने भापसे पार्टीच्या माध्यमातून गेली 12 वर्षापासून सुरू असलेल्या अतिशय अभ्यासपूर्ण या आंदोलनाच्या माध्यमातून आज 5000 बेघर लोकांना त्या ठिकाणी हक्काचं घर जागा मिळते याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. खरं तर दिनांक 14/9/2022 रोजी अति अति तातडीची लाखो रुपये मोजणी फी प्रशासनाच्या आदेशाने शासनास भरण्यात आल्यापासून 3 वेळेस मोजणीच्या तारखा त्या ठिकाणी देण्यात आल्या, परंतु त्या ठिकाणी मोजणी थांबली गेली. या पाठीमागचं मुख्य कारण आजपर्यंत आमच्या लक्षात नाही, परंतु प्रामुख्यानं मला असं वाटतं की पुणे जिल्हा प्रशासन असेल, खेड तालुका प्रशासन असेल, पुणे पोलीस प्रशासन असेल, खेड पोलीस प्रशासन असेल, चाकण पोलीस प्रशासन असेल, अतिशय अभ्यासपूर्ण असलेल्या या आंदोलनाला संपूर्ण पुणे जिल्हा प्रशासनाकडून अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभलेलं या आंदोलनाच्या माध्यमातून दिसून येत आहे. परंतु जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मोजणी का होत नाही किंवा मोजणी का थांबती याचं स्पष्ट कारण पुढे येताना आम्हाला दिसत नाही. ही खंत कायम आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. परंतु माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पुणे दिनांक 19/9/2024 रोजी सदर 5000 बेघर लोकांपैकी 1127 बेघर लोकांचे अबकड प्रपत्र त्या ठिकाणी दाखल करायला गेल्याच्या नंतर RDC madam Jyotitai Kadam यांनी आम्हाला त्या ठिकाणी शिष्टमंडळाच्या भेटीमध्ये प्रामुख्यानं एक गोष्ट सांगितली की ही बेघर लोकांना देण्यासाठीची जी जागा आहे ही 100% मी त्या ठिकाणी देणार आहे, याच्यामध्ये कुठलीही तीळ मात्र शंका नाही. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन त्या ठिकाणी RDC मॅडमने दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अ ब क प्रपत्र जे आहेत हे दाखल करण्याच्या संदर्भात आम्हाला त्या ठिकाणी प्रामुख्यानं म्हणजे हा आदेश देखील त्यांनी आम्हाला या ठिकाणी खेड तहसील कार्यालयाला त्या ठिकाणी आदेशित केलेला आहे की हे अबकड प्रपत्र दाखल करून घेऊन ताबडतोब या अबकड प्रपत्रानुसार संपूर्ण तपासणी करून कायदेशीर नियमोचित त्या ठिकाणी कारवाई करणं अपेक्षित आहे. अशा प्रकारचा आदेश RDC madam यांनी तहसील कार्यालय खेड या कार्यालयास त्या ठिकाणी दिलेला आहे. आता या आदेशाच्या अनुषंगाने तहसील कार्यालय खेड या ठिकाणी 23/9/2024 रोजी दाखल झालेल्या प्रपत्राच्या अनुषंगाने तहसील कार्यालयातून सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी प्रशासनाकडून लाभलेलं आहे. खरं तर या विषयामध्ये प्रशासनाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण ज्या वेळेला बेघर लोकांना घर देण्याच्या संदर्भामध्ये भापसे पार्टीच्या माध्यमातून गेली 12 वर्षापासून सुरू असलेल्या आंदोलनाच्या अनुषंगाने आजपर्यंत मला वाटतं 73 मोर्चे आंदोलन उपोषण आमची त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे झाली, आझाद मैदानावरती झाली. परंतु यामध्ये प्रामुख्यानं खरोखरच बेघरांना घर देण्याचं मागणीचं असलेलं जे हे आंदोलन आहे का, या आंदोलनाकडे प्रशासनानं अतिशय गांभीर्यानं त्या ठिकाणी बघितलेलं आहे, लक्ष दिलेलं आहे. परंतु मोजणी का होत नाही हे मात्र गूढ रहस्य आहे. त्याच्या पाठीमागे मला प्रामुख्यानं असं मानता येईल की यदाकदाचित त्या ठिकाणी कुठल्या राजकीय व्यवस्थेचा दबाव पण प्रशासनावर असू शकतो, कारण मी ही जागा केवळ फक्त बेघरांना राहण्यासाठी त्या ठिकाणी देण्यात यावी यासाठी लाखो रुपये मोजणीची फी भरलेली आहे, परंतु मोजणी होत नाही. आणि त्याच्यातला दुसरी बाब म्हणजे मला दुसरी बाजू ही सांगायची की प्रशासन 100% ऍक्टिव्ह आहे, परंतु प्रशासनावर कुणाचा दबाव आहे हे मला सांगता येणं कठीण आहे. आणि म्हणून मग मला अपेक्षित आहे की बेघर लोकांना न्याय मिळाला पाहिजे. प्रशासनाला भापसेच्या खात्यातून डीडीद्वारे अतितातडीची लाखो रुपये मोजणी फी प्रशासनाच्या माध्यमातून शासनात भरलेली आहे आणि शासन प्रशासन या संदर्भामध्ये टाळाटाळ करताना दिसत नाही, परंतु दबावापोटी प्रशासन मला योग्य वेळी भेट सुद्धा देण्यास टाळतंय. म्हणजे ही गोष्ट माझ्या प्रामुख्याने लक्षात येते. खास करून याच्यामध्ये उपाधीक्षक भूमी अभिलेख खेड या कार्यालयाकडून 3 वेळेस मोजणीच्या तारखा देण्यात आल्या, परंतु मोजणी झाली नाही. याचं स्पष्टीकरण सन्माननीय उपाधीक्षक भूमी अभिलेख हेच देऊ शकतात, मी त्याच्यामध्ये काही बोलणं उचित नाही. परंतु मला असं वाटतं की या बेघर लोकांना जागा घर देण्याच्यासाठीची जी प्रक्रिया ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि ही अंतिम टप्प्यात आलेली प्रक्रिया ताबडतोब प्रशासनाने या प्रक्रियेवर उचित कारवाई करून, कायदेशीर कारवाई करून बेघरांना घर देणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी RDC madam यांनी जो तहसील कार्यालय खेड या कार्यालयास दिलेला आदेश आहे त्या आदेशाचं पालन होऊन ताबडतोब बेघर लोकांच्या अबकड प्रपत्राची तपासणी होऊन त्या ठिकाणी बेघर लोकांना न्याय देणं अपेक्षित आहे. कारण महत्त्वाचा विषय आहे की मी कंपनीसाठी किंवा कुठल्या केमिकल कंपनीसाठी जागा मागत नाही, मी हजारो बेघर लोकांसाठी त्यांच्या घराचा प्रश्न सुटावा म्हणून जागा मागत आहे आणि त्यासाठी मी प्रशासनाकडे, प्रशासनाच्या माध्यमातून शासनाकडे लाखो रुपये मोजणीची फी भरलेली आहे. आणि मग उद्याचा जो मेळावा, विजयाचा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे, तो मेळावा यासाठी आयोजित केलेला आहे की 19/9/2024 रोजी RDC madam यांनी जे अबकड प्रपत्र तहसील कार्यालय खेड या कार्यालयात दाखल करून घेण्यासाठी दिलेला जो लेखी आदेश आहे त्या आदेशाच्या माध्यमातून हा उद्याचा आंदोलन, उद्याचं जे विजय मेळावा आहे हा विजय मेळाव्याचं आयोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आता या विजय मेळाव्यामध्ये मला माहित आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966, सरकारी जमिनीची विल्हेवाट लावणे नियम 1971 26 ब नुसार निवासी वापरासाठी जमीन देण्याच्या संदर्भामध्ये 30/1/2019 रोजी तत्कालीन महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या कार्यालयाचा सुद्धा त्या ठिकाणी आदेश आमच्याकडे आहे. म्हणजे प्रामुख्यानं शासनाकडून, प्रशासनाकडून सर्व गोष्टी पूर्ण झालेल्या असताना बेघरांना घर देण्यासाठी वेळ का लागतो हे मला सांगता येणं कठीण आहे. परंतु राजकीय दबाव 100% प्रशासनावरती असू शकतो हे मला नाकारता येणं म्हणजे शक्य नाही. आणि निश्चितच मला असं वाटतं की उद्याच्या विजय मेळाव्याच्या नंतर आगामी काळात होऊ घातलेल्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, या विधानसभेच्या निवडणुका संपल्याच्या नंतर या 1127 बेघर लोकांच्या जमीन मोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि त्यामध्ये खास बाब म्हणजे जे अबकड प्रपत्र दाखल होणं अपेक्षित होतं ते अबकड प्रपत्र आम्ही त्या ठिकाणी 23/9/2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पुणे RDC madam यांच्या आदेशाने त्या ठिकाणी दाखल केलेले आहे. त्या अनुषंगाने उद्याचा विजय मेळावा आहे आणि उद्या बेघरांचा आमचा खूप आनंदाचा दिवस आहे, कारण बेघरांना न्याय देण्यासाठी जे स्वप्न मी गेली 12 वर्षापूर्वी बघितलं होतं ते स्वप्न उद्या पूर्णत्वाकडे गेलंय हे असं सांगण्यास किंवा असं बोलण्यास काही हरकत नाही असं या ठिकाणी मला वाटतंय. म्हणून मी सर्व प्रशासनाचं, खेड तालुका प्रशासन, पुणे जिल्हा प्रशासन, पुणे जिल्हा पोलीस प्रशासन, खेड पोलीस प्रशासन, चाकण पोलीस प्रशासन या सर्वांचं माझ्या अंतःकरणातून अभिनंदन करतो. मी परत एकदा उपाधीक्षक भूमी अभिलेख खेड या कार्यालयास विनंती करतो की आपण मोजणीचे पैसे भरून घेतले, आपण लवकरात लवकर सदर जमीन मोजणीची तारीख देऊन मोजणी करावी. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो की उद्या दिनांक 26/9/2024 रोजी मीरा मंगल कार्यालय चाकण या ठिकाणी आपला विजय महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व बेघर लोकांना व सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या मेळाव्यामध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावं. आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आताच महाराष्ट्र बुलेटिन न्यूजला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा.